लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातील मायबाप जनतेसाठी माजी उपसरपंच योगेश बाजीराव झुरुंगे यांच्या पुढाकारानं मुंबई येथील पवित्र चैत्यभूमी दर्शन यात्रेचे तसेच कात्रज येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील सर्पोद्यान सहलीचं भव्य आयोजन करण्यात आलंय. या दोन्ही उपक्रमांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून 200 ते 250 मुलं, मुली आणि भाविकांनी या यात्रांमध्ये उत्साहानं सहभाग नोंदवलाय. कात्रज सर्पोद्यान पाहण्यासाठी बुरकेगाव येथून दोन बस रवाना करण्यात आल्या. शेकडो मुला मुलींची ही शैक्षणिक सहल अत्यंत आनंदात पार पडली आहे. सकाळी लोणीकंद येथे सर्वांसाठी चहा नाश्त्याची व्यवस्था केल्यानंतर सहलीचा ताफा मंगलमय वातावरणात रवाना झाला. लोणीकंद पेरणे गटातील नागरिकांसाठी आयोजित चैत्यभूमी दर्शन यात्रेसाठी ही दोन बस शेकडो भाविकांसह रविवारी सकाळी मुंबईकडे मार्गस्थ झाल्या. यात्रेकरूंसाठी चहा, नाश्ता, जेवण, निवास यांची उत्तम आणि शिस्तबद्ध व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आली आहे. भाविकांनी या सेवाभावी नियोजनाचं मनापासून कौतुक केलंय. यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी आणि ताफा मार्गस्थ करण्यासाठी माजी सरपंच योगेश झुरुंगे, आयोजक सागर झुरुंगे, दीपक झुरुंगे, राजेश झुरुंगे, स्वप्नील झुरुंगे, भारत झुरुंगे, भाऊसाहेब ठोंबरे, भीमा ठोंबरे यांच्यासह अनेक ग्रामस्थ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धार्मिक, सामाजिक आणि जनतेसाठी उपयुक्त असे उपक्रम सातत्यानं राबविल्याबद्दल इच्छुक उमेदवार योगेश झुरुंगे यांच्याबद्दल नागरिकांमध्ये सकारात्मक भावना असून त्यांच्या सेवाभावी वृत्तीचं सर्वत्र कौतुक होत असल्याचं आयोजक सागर झुरुंगे यांनी लोणीकंद टाइम्सशी बोलताना सांगितलंय.
आपल्या गोरगरिबाले हे साथ देणारे आहे. असेच साथ देणारे माणसं आपण जर त्याने जर साथ दिली नाही.
नमस्कार, मी ऋतुजा बाजारे बोलत आहे. तर या ठिकाणी आम्ही बुरकेगाववरून हे सगळे मुलं आणलेले आहेत. योगेश दादा झुरुंगे यांनी आम्ही प्राणी संग्रहालयामध्ये चालू आहे व सर्व मुले मुले आहेत. तर मी त्यांचे धन्यवाद मानते की एवढी छान ट्रिप यांनी आयोजित केलेली आहे व इथं नाश्ताही खूप छान झाला, त्यामुळे त्याबद्दल मी दादांचे धन्यवाद मानते.
माझे नाव श्रुती कुंभार. आम्हाला आता कात्रज या ठिकाणी ट्रिपला नेणारे योगेश भाऊ झुरुंगे यांचे मी धन्यवाद मानते. आम्ही बुरकेगाव या गावातून आलेलो आहोत. आम्ही बुरकेगावातील बरेच मुलं वगैरे असे मोठे माणसं देखील आहेत आणि त्यांनी इथं लोणीकंदमध्ये आमच्या नाश्त्याची देखील खूप छान सोय केली. धन्यवाद.
दिनेश बाजारे, मी बुरकेगाव या गावातून आलेले आहे. योगेश भाऊ झुरुंगे यांनी आमची कात्रज या ठिकाणी ट्रिप नेली, त्यांची त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद मानते.